बॉडीला हात लावू नका मावशी. ही जी कोण माहित मातृ होतं अटक झालं शिका एफ आर फाड त्यांच्यावर. हा मर्डरचा एफ आर कॉपी हातात द्या, तुझ्या बॉडीला हात लावू नका. आम्ही आहोत तुमच्या सोबत सगळे, आम्ही दादा, आम्ही सगळे सोबत आहोत. हा आम्ही सोबत आहोत.
त्याला फाशी द्या इथं झाडाला.
हा.
माझ्या देखत त्याला फाशी द्या लावून मारून मला बघा. मग साडे दहा वाजता आला हॉस्टेलवर, तर ते वॉचमॅन आम्हाला मध्ये येऊ देना गेला. तर का बरं म्हणलं मध्ये नाही येत? नाही म्हणले, आहेत त्यांकडे मी फोन लावून बोलवितो. तर नाही म्हणलं, बोलू नका, आम्हीच भेटतो ना म्हणलं त्यांना जाऊ. तर नाही म्हणले. मग त्यांना फोन लावला हे टँकळशाला, हे सगळे लोकायला. तर त्यांचे नातेवाईक आले म्हणले. मग हे नुसते पळायले लोक, गाडी पांढरी इथं होती. आम्हाला तिथं आलं की इथं दिसले की म्हणलं हा त्याचं हे झालं, फाशी घेतली म्हणलं. कसं काय फाशी घेतली म्हणलं.
लेकरू मेलं दहा वर्षाचं.
अहो, करायला बी साहेब तुम्ही काय करायलो ना आम्ही सकाळी रात्रीपासून आम्हीच आहे की.
काल घाललं मग.
हा?
सहकार्य चालू आहे, दिसत आहे इथं. असं नाही म्हणजे
चालू आहे सगळं बघायला.
सोबत रात्रभर आहे की मी.
प्रोसेस केलाय ते कलेक्टर साहेबाची परमिशन घ्यायला लागले, ते घेतलेली आहे. आपल्या बाळाचं इन कॅमेरा होईल.
बॉडीला हात लावू नका मावशी. ही जी कोण माहित मातृ होतं अटक झालं शिका एफ आर फाड त्यांच्यावर. हा मर्डरचा एफ आर कॉपी हातात द्या, तुझ्या बॉडीला हात लावू नका. आम्ही आहोत तुमच्या सोबत सगळे, आम्ही दादा, आम्ही सगळे सोबत आहोत. हा आम्ही सोबत आहोत.
असं आहे. त्याला फाशी द्या इथं झाडाला.
हा.
माझ्या देखत त्याला फाशी द्या लावून मारून मला बघा.
वर इथे शिक्षक आहे, शाळा मालक कोण आहे ते? या दोघांना अटक करा. खबर बॉडीला हात लावू नका. इथं मांडी- लेडीज काय बोलले.
तर कोण आहे तुम्ही?
अ, तर अ, विवेकानंद अ, इंग्लिश स्कूल किंवा इंग- इ- Vivekananda campus M I D C Kalamb road ला- लातूर या ठिकाणी जो संशयास्पद मृत्यू अ, विद्यार्थ्याचा झालेला आहे, तर कसे अ, नावाच्या विद्यार्थ्याचा, sorry sorry Arvind sorry Arvind Khope, हा ब- त्यांच्या भावाचं मावस भावाचं काहीतरी आहे वाटतं, तर कसे राजाभाव.
नाही नाही, खोपे खोपे Arvind Khope राजेभाऊ.
तर अ, खोपे नावाच्या विद्यार्थ्याचा इथं संशयास्पद मृत्यू झालेला आहे. त्यांच्या इथं मावशी आहेत, त्या मावशीचं काय म्हणणं आहे ते आपण प्रत्यक्ष जाणून.
आम्हाला त्यानं मॅडम ना आम्ही दोन वाजता इथून येऊन गेला, सरला फोन केला टँकर सरला, तर त्यानं म्हणले नाही खिडकी वाट पळून गेला तुमचा मुलगा, म्हणले त्याला हुडका, आम्ही बी हुडकेत प्रयत्न करतो म्हणले इथं. तर मी म्हणलं कसं काय पळून गेला तुम्ही एवढे जण असताना. तर दोन दोन अडीच वाजता आला मुलगा, तर त्याला ह्या गेटच्या अलीकडे येऊ सुद्धा दिलं नाही त्या लोकांना.
हम्म.
तिथूनच हे लेकराला सगळ्याला माहिती वर्षा, तर त्यानं तिथूनच वापस लावलं. मग पुन्हा म्हणले इथंच बघा, इथं घरात नाही म्हणले, ह्या रूम मध्ये हॉस्टेलमध्ये नाहीच म्हणले. मग पुन्हा अजून नंतर आम्ही केला साडेआठ वाजता फोन केला, पुन्हा अजून तीन वाजता एकदा केला, चार वाजता एकदा केला, सारखं तर नाहीच म्हणलं, आलंच नाही असं म्हणलं. पुन्हा मॅडमने एकदा त्याच्या आधी केलता फोन, अरविंदचं पोटात दुखायले म्हणले, तर बरं चालतंय म्हणले, आम्ही तिथं दाखवा दवाखान्यात, एवढं बोलणं झालं. पुन्हा नंतर आला, पुन्हा केला दहा वाजता फोन, तर नाही म्हणले, हे ना म्हणले फोन केला आले का म्हणले त्यांकडे सर मुलगा काय, तर नाही म्हणले तुम्हाला आले तर आम्हाला कळवा, हे ना म्हणले तुम्ही हॉस्टेलवरची जबाबदारी ना आम्ही कसं कळवा म्हणले. तर नाही म्हणले, मग मी आले साडे दहा वाजता चला म्हणलं आता हॉस्टेलवर, आता बस झालं म्हणलं. मग साडे दहा वाजता आला हॉस्टेलवर, तर ते वॉचमॅन आम्हाला मध्ये येऊ देना गेला. तर का बरं म्हणलं मध्ये येत नाही म्हणले, आहेत त्यांकडे सर मी फोन लावून बोलवितो. तर नाही म्हणलं बोलू नका, आम्हीच भेटतो ना म्हणलं त्यांना जाऊ. तर नाही म्हणले, मग त्यांना फोन लावला हे टँकर सरला, हे सगळे लोकायला, तर त्यांचे नातेवाईक आले म्हणले. मग हे नुसते पळायले लोक, गाडी पांढरी इथं होती, आम्हाला तिथं आलं की इथं दिसले की म्हणलं हा आत्याचं हे झालं, फाशी घेतली म्हणलं. कसं काय फाशी घेतली म्हणलं, आम्ही तर गाडी इथं पाच सहा जण होते, मग इथं टाकलेलं मध्ये हे ना गाडीत घालायची की ते फोन केल्यामुळे ते ना घरात टाकलं, घरात टाकलं की मग ते लगेच पळाले, असं झालं पण.
म्हणजे, अ, इथं शाळेमध्ये वर्गात वर्गात
हा वर्गात इथलं टाकलं, हा इथं टाकलं, मग ते गेले त्यानं, असं झालं.
तर अशा पद्धतीनं या ठिकाणी नातेवाईकाचा आक्रोश दिसत आहे. अ, इथं म्हणजे विद्यार्थ्याचा संशयास्पद शंभर टक्के मृत्यू झालाय अशा पद्धतीची अ, भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि अ, पोलीस प्रशासन असेल अ, किंवा अ, माननीय D Y S P Phunde sir असतील यांनी इन कॅमेऱ्याचं या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. आणि रितसर अ, आरोपींना म्हणजे अ, जशी मागणी आहे त्या पद्धतीने चौकशी करून ताब्यात घेऊन अ, पुढील प्रक्रिया केली जाईल अशा पद्धतीचं आश्वासन या ठिकाणी D Y S P Phunde sir यांनी दिलेलं आहे. आणि नातेवाईकांनी सुद्धा या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहे. परंतु प्रश्न असा निर्माण होतो की लाख लाख रुपये फी देऊन अ, म्हणजे नामांकित शाळा आहे म्हणून या ठिकाणी घालून भविष्य घडवायचं या विचारानं विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्याला पाठवायचं आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांचा म्हणजे अ, नामशेष केलं जातंय किंवा त्यांना त्यांच्यावर मृत्यू ओढवला जातोय, ही कुठंतरी म्हणजे अ, या लातूर पॅटर्नना काळे काळीमा फासणारी घटना आहे आणि प्रश्नचिन्ह चिन्ह निर्माण करणारी घटना आहे. तर अ, न्यायाची अ, प्रतीक्षा या ठिकाणी निश्चितच आहे. थांबतो या ठिकाणी. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.